धाराशिव तालुक्यातील येडशी गावात पूरग्रस्तांना मदतीचा हात, 41 कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंचे किट वाटप. येडशी गावात नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे पूरग्रस्त झालेल्या कुटुंबांना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या वतीने मदतीचा हात देण्यात आला. पुरामुळे ज्यांच्या घरात पाणी शिरले आणि अन्नधान्याचे तसेच खाण्याच्या पदार्थांचे मोठे नुकसान झाले, अशा तब्बल 41 पूरग्रस्त कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंचे किट वाटण्यात आले. यावेळी धाराशिव जिल्ह्याचे शिवसेना अध्यक्ष सूरज महाराज साळुंखे यांच्या हस्ते या किटचे वाटप करण्यात आले. यावेळी स्थानिक लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्त्यांनी पूरग्रस्तांच्या घरी जाऊन त्यांचा सत्कार केला आणि किट सुपूर्द केले. या उपक्रमात गावचे सरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य प्रशांत पवार, उपसरपंच सुनील शेळके, पंचायत समितीचे माजी सदस्य सोमनाथ बेदरे, ग्रामपंचायत सदस्य सुनील पाटील, महेश पवार, गुरुनाथ शिंदे आणि मनोज गुरव यांचा सहभाग होता. या सर्वांनी पूरग्रस्तांच्या घरी जाऊन त्यांना दिलासा देत मदतीचे वाटप केले. पुरामुळे झालेले नुकसान मोठे असले तरी शासनाच्या वतीने आणि स्थानिक लोकप्रतिनिधींच्या पुढाकाराने मिळालेल्या या मदतीमुळे पूरग्रस्तांना मोठा आधार मिळाला आहे.